मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. शरद पवारांकडून उद्याचा महाराष्ट्र बंद मागे, उद्धव ठाकरे लवकरच भूमिका जाहीर करणार. राज्यातील महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीने उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. तर कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही, बंद केल्यास कायदेशीर कारवाई करावी असं निर्देश मविआच्या बंदवरून मुंबई हायकोर्टाचे निर्देश सरकारला दिलेले आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बंद मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. शरद पवार म्हणाले, बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर उद्या चोवीस ऑगस्ट राज्यव्यापी सार्वजनिक बंदचे आवाहन करण्यात आलं होतं. त्या दोन अजान बालिकांवर झालेला अत्याचार हा अतिशय घृणास्पद होता. परिणामी समाजातील सर्व स्तरातून याबाबतीत तीव्र लोकभावना उमटल्या. या बाबीकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न होता. हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिला आहे. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात तातडीनं दाद मागणं वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाही. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्याचं संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.